नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, K S academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या सर्वच महाराष्ट्रातील भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्रातील पहिली सूतगिरणी खालीलपैकी कोठे स्थापन केली गेली? महाराष्ट्रातील पहिली सूतगिरणी खालीलपैकी कोठे स्थापन केली गेली? तर ऑप्शन क्रमांक एक कोल्हापूर ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार फेसबुकचे संस्थापक मार्क झुकेरबर्ग हे आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन मराठी भाषेमध्ये एकूण व्यंजने हे चौतीस आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, दंड नसलेले अक्षर पुढीलपैकी कोणते? दंड नसलेले अक्षर पुढीलपैकी कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार र हा अक्षर करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक दोन भावार्थ दीपिका हा ग्रंथ संत ज्ञानेश्वर यांनी लिहिला, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, भारताने राफेल विमानासाठी कोणत्या देशासोबत करार केला होता? भारताने राफेल विमानासाठी कोणत्या देशासोबत करार केला होता? तर ऑप्शन क्रमांक चार भारताने राफेल विमानासाठी फ्रान्स या देशासोबत करार केला होता, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, भारतीय लोकसभेचे एकूण सदस्य किती आहेत? भारतीय लोकसभेचे एकूण सदस्य किती आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक पाचशे पंचेचाळीस हे भारतीय लोकसभेचे सदस्य आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, पोटोमॅक ही नदी कुठल्या देशातून वाहते? पोटोमॅक ही नदी कुठल्या देशातून वाहते? तर ऑप्शन क्रमांक चार पोटोमॅक ही नदी अमेरिका या देशातून वाहते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, रायटर्स बिल्डिंग ही पश्चात शैलीतील वस्तू कोणत्या शहरात स्थित आहे? रायटर्स बिल्डिंग ही पश्चात शैलीतील वस्तू कोणत्या शहरात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन कोलकाता या शहरामध्ये स्थित आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, चबाहार बंदर कोणत्या देशात स्थित आहे? चबाहार बंदर कोणत्या देशात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार चबाहार बंदर हे इराण या देशामध्ये स्थित आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर हे ठिकाण कोणत्या संतांशी संबंधित आहे? उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर हे ठिकाण कोणत्या संतांशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन संत गोरोबा काका यांच्याशी संबंधित आहे.
हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, महाराष्ट्रातून लोकसभेकरिता एकूण जागा किती असतात? महाराष्ट्रातून लोकसभेकरिता एकूण किती जागा असतात? तर ऑप्शन क्रमांक दोन अठ्ठेचाळीस असतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, विष्णुदास भावे हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? विष्णुदास भावे हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन नाटक क्षेत्राशी संबंधित आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, डॅश डॅश हा वायू गोबर व नॅचरल गॅस या दोघांमध्ये आढळतो. डॅश डॅश हा वायू गोबर व नॅचरल गॅस या दोघांमध्ये आढळतो. तर ऑप्शन क्रमांक एक मिथेन हा वायू गोबर आणि नॅचरल गॅस या दोघांमध्ये आढळतो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, डॅश डॅश यांच्या जन्मदिनी भारतात विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. डॅश डॅश यांच्या जन्मदिनी भारतात विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. तर ऑप्शन क्रमांक एक सी व्ही रमण यांच्या जन्मदिनी भारतात विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, डॅश डॅश या अवयवाच्या सदोष कार्यामुळे मधुमेह होतो. डॅश डॅश या अवयवाच्या सदोष कार्यामुळे मधुमेह होतो. तर ऑप्शन क्रमांक दोन स्वादुपिंड या अवयवाच्या सदोष कार्यामुळे मधुमेह होतो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, बांबू म्हणजे एक प्रकारचे डॅश डॅश होय. बांबू म्हणजे एक प्रकारचे डॅश डॅश होय. तर ऑप्शन क्रमांक दोन बांबू म्हणजे एक प्रकारचे गवत होय. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, माणसाच्या मांडीच्या हाडास डॅश डॅश अशी संज्ञा आहे. माणसाच्या मांडीच्या हाडास डॅश डॅश अशी संज्ञा आहे. तर ऑप्शन क्रमांक एक फिमर अशी संज्ञा आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, एक पेशीय प्राण्यास डॅश डॅश असे म्हणतात. एक पेशीय प्राण्यास डॅश डॅश असे म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक एक आदिजीव असे म्हणतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, आकाशाचा निळा रंग प्रकाशाचा डॅश डॅशचे उदाहरण आहे. आकाशाचा निळा रंग प्रकाशाचा डॅश डॅशचे उदाहरण आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन अपस्करणाचे उदाहरण आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेमध्ये प्रशासकीय ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये होतो? खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेमध्ये प्रशासकीय ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये होतो? तर ऑप्शन क्रमांक तीन प्रकाश संश्लेषण. प्रकाश संश्लेषण हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, उस्मानाबाद जिल्ह्यात डॅश डॅशचे जैन मुनी शांतीसागर यांची समाधी आहे. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये डॅश डॅश येथे जैन मुनी शांतीसागर यांची समाधी आहे. तर ऑप्शन क्रमांक एक कुंतलगिरी येथे जैन मुनी शांतीसागर यांची समाधी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, सॅटॅनिक व्हर्सेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? सॅटॅनिक व्हर्सेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक सलमान रश्दी, आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, डॅश हा दिवस दहशतवाद विरोधी दिन म्हणून पाळला जातो. डॅश हा दिवस दहशतवाद विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. तर ऑप्शन क्रमांक दोन एकवीस मे हा दिवस दहशतवाद विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, उचल्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उचल्या या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार लक्ष्मणराव गायकवाड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? तर ऑप्शन क्रमांक चार तीनशे साठ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, औद्योगिक क्रांती डॅश डॅशमध्ये सुरू झाली आणि नंतर टप्प्याटप्प्याने पश्चात जगात पसरत गेली. औद्योगिक क्रांती डॅश डॅशमध्ये सुरू झाली आणि नंतर टप्प्याटप्प्याने पश्चात जगात पसरत गेली. तर ऑप्शन क्रमांक दोन इंग्लंडमध्ये सुरू झाली आणि नंतर टप्प्याटप्प्याने पश्चात जगात पसरत गेली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, सन अठराशे दोनमध्ये कोणत्या पेशव्या इंग्रजांनी तैनाती फौजेचा करार केला? सन अठराशे दोन मध्ये कोणत्या पेशवा इंग्रजांनी तैनाती फौजेचा करार केला? तर ऑप्शन क्रमांक तीन दुसरा बाजीराव यांनी केला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, विधवा पुनर्विवाह ला मान्यता देणारा कायदा कोणी केला? विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? तर ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड डलहौसी यांनी विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा केला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? तर ऑप्शन क्रमांक एक बराकपूर छावणीतील अधिकाऱ्यावर गोळी झाडली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन डॅश डॅश येथे भरले. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन डॅश डॅश येथे भरले. तर ऑप्शन क्रमांक एक मुंबई येथे भरले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, ग्रँड कॅनियन ही घळई कोणत्या देशात स्थित आहे? ग्रँड कॅनियन ही घळई कोणत्या देशात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अमेरिका या देशामध्ये स्थित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, उरुग्वे या देशाची राजधानी कोणती? उरुग्वे या देशाची राजधानी कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन उरुग्वे या देशाची राजधानी मॉन्टेव्हिदेओ ही आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, इलॉन मस्क हा उद्योगपती खालीलपैकी कोणत्या कंपनीशी संबंधित नाही? इलॉन मस्क हा उद्योगपती खालीलपैकी कोणत्या कंपनीशी संबंधित नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन ॲमेझॉन कंपनीशी संबंधित नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, ॲनी बेझंट व डॅश डॅश यांनी होम रूल चळवळ सुरू केली. ॲनी बेझंट व डॅश डॅश यांनी होम रूल चळवळ सुरू केली. तर ऑप्शन क्रमांक दोन ॲनी बेझंट व लोकमान्य टिळक यांनी होम रूल चळवळीची सुरुवात केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या डॅश डॅश खिताबाचा त्याग केला. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या डॅश डॅश खिताबाचा त्याग केला. तर ऑप्शन क्रमांक दोन सर या किताबाचा त्याग केला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, सातारा जिल्ह्यात डॅश डॅश यांनी प्रति सरकारची स्थापना केली. सातारा जिल्ह्यात डॅश डॅश यांनी प्रति सरकारची स्थापना केली. तर ऑप्शन क्रमांक एक क्रांतिसिंह नाना पाटील यांनी प्रति सरकारची स्थापना केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, कोल्हापूर संस्थानात डॅश डॅश यांनी जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य केले. कोल्हापूर संस्थानात डॅश डॅश यांनी जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य केले. तर ऑप्शन क्रमांक तीन राजर्षी शाहू महाराज यांनी जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य केले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, सन एकोणीसशे अडतीसमध्ये डॅश डॅश यांनी हैदराबाद येथे स्टेट काँग्रेसची स्थापना केली. सन एकोणीसशे अडतीसमध्ये डॅश डॅश यांनी हैदराबाद येथे हैदराबाद येथे स्टेट काँग्रेसची स्थापना केली. तर ऑप्शन क्रमांक एक स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, इंटरपोल या आंतरराष्ट्रीय पोलीस संघटनेचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? इंटरपोल या आंतरराष्ट्रीय पोलीस संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या देशात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार इंटरपोल या आंतरराष्ट्रीय पोलीस संघटनेचे मुख्यालय फ्रान्स या देशामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, चेन्नई येथील डॅश ही भारतातील सर्वात लांब पुळण आहे. चेन्नई येथील डॅश ही भारतातील सर्वात लांब पुळण आहे. तर ऑप्शन क्रमांक मरीना ही भारतातील सर्वात लांब पुळण आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, सजीवांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या भोवतालच्या बाह्य परिस्थितीला खालीलपैकी काय म्हणता येईल? सजीवांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या भोवतालच्या बाह्य परिस्थितीला खालीलपैकी काय म्हणता येईल? तर ऑप्शन क्रमांक दोन पर्यावरण म्हणता येईल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, उस्मानाबाद जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अदानी उद्योग समूहामार्फत सौर ऊर्जा प्रकल्प उभा करण्यात येत आहे? उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अदानी उद्योग समूहामार्फत सौर ऊर्जा प्रकल्प उभा करण्यात येत आहे? तर ऑप्शन क्रमांक चार किलज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयुक्तालय नाही? खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय नाही? तर ऑप्शन क्रमांक चार अहमदनगर जिल्ह्यामध्ये पोलीस आयुक्तालय नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोणत्या कोणती घटनात्मक संस्था नाही? भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोणती घटनात्मक संस्था नाही? तर ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, पोलीस उप दर्जाच्या अधिकाऱ्याच्या गणवेशात खांद्यावर कोणती चिन्हे लावलेली असतात? पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या गणवेशावर खांद्यावर कोणती चिन्हे लावलेली असतात? तर ऑप्शन क्रमांक एक थ्री स्टार असतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, भारताच्या परराष्ट्र धोरणात प्रामुख्याने खालीलपैकी बाब महत्त्वाची आहे. भारताच्या परराष्ट्र धोरणात प्रामुख्याने खालील बाब महत्त्वाची आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन अलिप्तवाद बाब महत्त्वाची आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, भारताची डॅश डॅश हे सर्व संरक्षण दलाचे सरसेनापती असतात. भारताची डॅश डॅश हे सर्व संरक्षण दलाचे सरसेनापती असतात. तर ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रपती हे असतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, खालीलपैकी कोणती समस्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाची आहे? खालीलपैकी कोणती समस्या ही आंतरराष्ट्रीय स्वरूपाची आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन निर्वासितांचे प्रश्न हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन इंग्लंड या देशाची संविधान पूर्णतः लिखित नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, मुंबई जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? मुंबई जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन दीपक केसरकर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक मंगल प्रभात लोढा हे मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतात फाय जी इंटरनेट सेवा केव्हापासून सुरू होत आहे? भारतात फाय जी इंटरनेट सेवा केव्हापासून सुरू होत आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन भारतामध्ये फाय जी इंटरनेट सेवा ही एक ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी सुरू होणार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन देवेंद्र फडणवीस हे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे किती जिल्ह्याचे पालकमंत्री पद आहे? देवेंद्र फडणवीस यांच्याकडे किती जिल्ह्याचे पालकमंत्री पद आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सहा जिल्ह्यांचे पालकमंत्री पद आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, जिल्हा व पालकमंत्री यातील अयोग्य जोडी ओळखा. जिल्हा व पालकमंत्री यातील अयोग्य जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक मुंबई शहर दीपक केसरकर, ऑप्शन क्रमांक दोन मुंबई उपनगर मंगलप्रभात लोढा, ऑप्शन क्रमांक तीन सोलापूर राधाकृष्ण विखे पाटील आणि ऑप्शन क्रमांक चार गडचिरोली एकनाथ शिंदे. तर ऑप्शन क्रमांक चार गडचिरोली एकनाथ शिंदे ही अयोग्य जोडी होईल. प्रश्न क्रमांक सातवा, झुलन गोस्वामी यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार मिळालेला नाही? झुलन गोस्वामी यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार मिळालेला नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा पुरस्कार झुलन गोस्वामी यांना मिळालेला नाही, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जिंकणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण? ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जिंकणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण? तर ऑप्शन क्रमांक तीन मिताली राज हे ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जिंकणारी पहिली महिला क्रिकेटपटू होय. प्रश्न क्रमांक नववा, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन राजीव कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, भारत पहिली वंदे भारत एक्सप्रेस कुठून कुठे धावली? भारतात पहिली वंदे भारत एक्सप्रेस कुठून कुठे धावली? तर ऑप्शन क्रमांक दोन दिल्ली वाराणसी या मार्गाने धावली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्रात पहिली वंदे भारत एक्सप्रेस कुठून कुठे धावणार आहे? महाराष्ट्रात पहिली वंदे भारत एक्सप्रेस कुठून कुठे धावणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मुंबई ते पुणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, बुलेट ट्रेनसाठी भारतात पहिला समुद्राखाली बांधण्यात येणारा बोगदा कुठे होणार आहे? बुलेट ट्रेनसाठी भारतात पहिला समुद्राखाली बांधण्यात येणारा बोगदा कुठे होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मुंबई या ठिकाणी होणार आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, लोकमान्य टिळकांनी मराठा हे वृत्तपत्र कोणत्या भाषेतून सुरू केले होते? लोकमान्य टिळकांनी मराठा हे वृत्तपत्र कोणत्या भाषेतून सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक एक इंग्रजी या भाषेतून लोकमान्य टिळकांनी हे मराठा वृत्तपत्र सुरू केले, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, भारताला सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाची लाभली आहे? भारताला सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाची लाभली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बांगलादेश या देशाची सर्वात जास्त भूसीमा लाभलेली आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, राज्यसभेच्या सभासदांची मुदत किती वर्ष असते? राज्यसभेच्या सभासदांची मुदत किती वर्ष असते? तर ऑप्शन क्रमांक तीन सहा वर्ष राज्यसभेच्या सभासदांची मुदत असते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, फॉस्फरस प्रामुख्याने भूकवचात मध्ये कशाच्या स्वरूपात आढळते? फॉस्फरस प्रामुख्याने भूकवचामध्ये कशाच्या स्वरूपात आढळते? तर ऑप्शन क्रमांक एक खडकाच्या स्वरूपात आढळते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत?
केंद्रीय लोकसेवा आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक केंद्रीय लोकसेवा आयोगाचे नवीन अध्यक्ष हे मनोज सोनी हे आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, भंडारा जिल्ह्यातील आंबागड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? भंडारा जिल्ह्यातील आंबागड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन तुमसर तालुक्यामध्ये आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध गोसेखुर्द प्रकल्पाची पायभरणी कधी झाली होती? भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध गोसेखुर्द प्रकल्पाची पायभरणी कधी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक एक ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी या वर्षी झाली होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, कोणता घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखले जाते? कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन बेचाळीसवी घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखले जाते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, भारत चीन सेने दरम्यान चकमक झाल्याने चर्चेत आलेला गलवान प्रदेश भारताच्या कोणत्या राज्यात आहे? चीन भारत सेनेदरम्यान चकमक झाल्याने चर्चेत आलेला गलवान प्रदेश भारताच्या कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी नाही. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम हे पुस्तक कोणी लिहिले? सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम हे पुस्तक कोणी लिहिले? तर ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर आ ह साळुंके यांनी लिहिले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, बावनकशी सुबोध रत्नाकर हा सावित्रीबाई फुले यांचा काव्यसंग्रह कोणत्या साली प्रकाशित झाला? बावनकशी सुबोध रत्नाकर हा सावित्रीबाई फुले यांचा काव्यसंग्रह कोणत्या साली प्रकाशित झाला? तर ऑप्शन क्रमांक चार अठराशे एक्क्याण्णव या वर्षी प्रकाशित झाला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, घटना समितीने जनगण मन या गीतास राष्ट्रगीत म्हणून केव्हा मान्यता दिली? घटना समितीने जनगण मन या गीतास राष्ट्रगीत म्हणून केव्हा मान्यता दिली? तर ऑप्शन क्रमांक एक चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या रोजी मान्यता दिली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारतामध्ये मोबाईल सेवा या दिवशी सुरू करण्यात आली. भारतामध्ये मोबाईल सेवा या दिवशी सुरू करण्यात आली. तर ऑप्शन क्रमांक दोन बावीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव या वर्षी भारतामध्ये मोबाईल सेवा सुरू करण्यात आली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, इतिहासात संशोधनाच्या कार्यासाठी विका राजवाडे यांनी या दिवशी पुण्यात भारत इतिहास संशोधन मंडळाची स्थापना केली. इतिहासात संशोधनाच्या कार्यासाठी विका राजवाडे यांनी या दिवशी पुण्यात भारत इतिहास संशोधन मंडळाची स्थापना केली? तर ऑप्शन क्रमांक एक सात जुलै एकोणीसशे दहा या वर्षी मंडळाची स्थापना केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, ब्रिक्सचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? ब्रिक्सचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन ब्रिक्सचे मुख्यालय हे चीन या देशामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राज व्यवस्था बळकट करण्यात आलेली आहे? कोणत्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राज व्यवस्था बळकट करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राज व्यवस्था बळकट करण्यात आलेली आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, आदिवासी भागांमध्ये आंबील हिल हे एक डॅश डॅश आहे. आदिवासी भागांमध्ये आंबील हे एक डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक एक पेय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, Startup India stand up India ही मोहीम डॅश डॅशशी संबंधित आहे. Startup India stand up India ही मोहीम डॅश डॅशशी संबंधित आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन उद्योगाशी संबंधित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये गोंडवाना विद्यापीठ कधी स्थापन करण्यात आले? गडचिरोली जिल्ह्यामध्ये गोंडवाना विद्यापीठ कधी स्थापन करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक दोन दोन हजार अकरामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये गोंडवाना विद्यापीठ स्थापन करण्यात आले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, एल निनो हे पॅसिफिक महासागरातील एका उष्ण सागर प्रवाहाचे नाव आहे. एल निनो ह्या स्पॅनिश शब्दाचा मराठीत अर्थ काय? एल निनो हे पॅसिफिक महासागरातील एका उष्ण सागर प्रवाहाचे नाव आहे. एल निनो या स्पॅनिश शब्दाचा मराठीत अर्थ काय? तर ऑप्शन क्रमांक एक बाळ असा अर्थ होतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, कोरोना संकटात सध्या उपयोगी पडणारा सात रोख कायदा ब्रिटिशांनी डॅश डॅश साली प्लेगच्या साथीत केला होता. कोरोना संकटात सध्या उपयोगी पडणारा सात रोख कायदा ब्रिटिशांनी डॅश डॅश साली प्लेगच्या या साथीत केला होता. तर ऑप्शन क्रमांक एक अठराशे सत्त्याण्णव या साली प्लेगच्या या साथीत केला होता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, तृतीय रत्न हे नाटक महात्मा फुले यांनी कोणत्या साली लिहिले? तृतीय रत्न हे नाटक महात्मा फुले यांनी कोणत्या साली लिहिले होते? तर ऑप्शन क्रमांक चार अठराशे या वर्षी तृतीय रत्न हे नाटक महात्मा फुले यांनी लिहिले होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, महाराष्ट्रातील कळसुबाई शिखराची उंची किती मीटर आहे? महाराष्ट्रातील कळसुबाई शिखराची उंची किती मीटर आहे? तर ऑप्शन क्रमांक चार सोळाशे सेहेचाळीस मीटर महाराष्ट्रातील कळसुबाई शिखराची उंची आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, नियमित मद्यपानामुळे म्हणजेच दारू पिल्यामुळे डॅश या जीवनसत्वाचा शरीरात अभाव निर्माण होतो. नियमित मद्यपानामुळे म्हणजेच दारू पिल्यामुळे डॅश या जीवनसत्वाचा शरीरात अभाव निर्माण होतो. तर ऑप्शन क्रमांक तीन व्हिटॅमिन बी चा अभाव निर्माण होतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीसवा, शाश्वत म्हणजे काय? शाश्वत म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक चार शाश्वत म्हणजे कायम टिकणारे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, गटात न बसणारा शब्द लिहा. गटात न बसणारा शब्द लिहा. तर ऑप्शन क्रमांक तीन रंगीत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, तू वकिली कर हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तू वकिली कर हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन आज्ञार्थी प्रकारचे आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, केवढी रंगाची उधळण झाली आहे बाहेर या वाक्यातील नाम ओळखा. केवढी रंगाची उधळ झाली आहे बाहेर या वाक्यातील नाम ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक रंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, आकाशाला भिडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. आकाशाला भिडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन सर्वोच्च बिंदू गाठणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, कूस बदलणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. कूस बदलणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर ऑप्शन क्रमांक तीन एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, खालीलपैकी कोणते पाण्यात मिसळणारे व्हिटॅमिन आहे? खालीलपैकी कोणते पाण्यात मिसळणारे व्हिटॅमिन आहे? तर ऑप्शन क्रमांक एक व्हिटॅमिन सी हे पाण्यात मिसळणारे व्हिटॅमिन आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, खालीलपैकी कोणता मानवनिर्मित प्रथम उपग्रह आहे? खालीलपैकी कोणता मानवनिर्मित प्रथम उपग्रह आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन स्पुटनिक वन हे मानवनिर्मित प्रथम उपग्रह आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, वाळूवर चालणे हे कॉन्क्रीट रोडवर चालण्यापेक्षा कठीण आहे कारण डॅश डॅश. वाळूवर चालणे हे कॉन्क्रीट रोडवर चालण्यापेक्षा कठीण आहे कारण डॅश डॅश. तर ऑप्शन क्रमांक तीन घर्षण जास्त असते त्यामुळे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, हॅलेचा धूमकेतू किती वर्षातून एकदा दिसतो? हॅलेचा धूमकेतू किती वर्षातून दिसतो? तर ऑप्शन क्रमांक तीन शहात्तर वर्षांनी दिसतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, खालीलपैकी कोणते ठिकाण पेट्रोलियम पदार्थाच्या निर्मितीशी संबंधित नाही? खालीलपैकी कोणते ठिकाण पेट्रोलियम पदार्थाच्या निर्मितीशी संबंधित नाही? तर ऑप्शन क्रमांक चार कोचीन हे ठिकाण पेट्रोलियम पदार्थाच्या निर्मितीशी संबंधित नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, पूर्ण वाढ झालेल्या मनुष्यामध्ये किती हाडे असतात? पूर्ण वाढ झालेल्या मनुष्यामध्ये किती हाडे असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पूर्ण वाढ झालेल्या मनुष्यामध्ये दोनशे सहा हाडे असतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू भरलेला असतो? इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू भरलेला असतो? तर ऑप्शन क्रमांक एक इलेक्ट्रिक बल्बमध्ये नायट्रोजन हा वायू भरलेला असतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीचे प्रमुख कोण आहेत? नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीचे प्रमुख कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक प्रधानमंत्री हे नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीचे प्रमुख आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, हे गेल्या वर्षामधील अत्यंत महत्त्वपूर्ण पोलीस भरतीमध्ये आलेले प्रश्न आहेत.